सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळची सुरुवात बघा टिफिनपासूनच झाली, कारण की आज खूप दिवसानंतर माझा मुलगा स्कूलमध्ये जाणार होता. तुम्हाला तर माहीतच आहे की आम्ही गावाकडे गेलो होतो आणि त्यानंतर लगेतार दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्या त्याला, आणि म्हणून काय मग शाळेमध्ये जाणं झालंच नाही. आणि म्हणून सकाळी सकाळी घेतला अगोदर टिफिन बनवायला, कारण की आता वीस दिवसांनी जाणार होता, तर माहीत नाही आता कसं काय करेल काय नाही. अगोदर तर रात्रीच बोललं की नाही जायचं नाही जायचं नाही, पण बघूया आता नाही म्हणून कसं चालणार. आणि आज टिफिनमध्ये द्यायची होती हिरवी भाजी आणि चपाती. आता टिफिन कार्ड टिफिनचा जो चार्ट आहे तो ठरलेला आहे शाळेचा, अगोदर तर नव्हता पण आता त्यांनी दिला आहे, तर मग तेच द्यायचं होतं. मग आता हिरवी भाजीमध्ये काय द्यावं म्हटलं, तर माझ्याकडे भेंडी होती आणि त्याला आवडते पण भेंडी, खाते पण तसं भाजी त्याला बऱ्यापैकी सगळ्याच भाज्या खातात तो, कारल्याची असो कशाची असो खातो, नाही म्हणत नाही, पण मूडवर आहे त्याच्या. आणि म्हणून छान टिफिन वगैरे तयार केला आणि पॅक थंड व्हायसाठी ठेवून दिला. आणि बघा मग त्याला उठवायला गेली तर आज एवढ्या दिवसांनी जायचं आहे तर नाहीच चालू होतं आणि अशी नाटकं चालली होती काहीशी. त्याला ब्रश करायचा नव्हता, ब्रश वगैरे दिला तर नाहीच म्हणत होता, पण नाही म्हणून कसं चालणार. त्याला कसं बसं शाळेसाठी तयार केलं आणि नेऊन मग स्कूलमध्ये नेऊन सोडलं. बघा किती ऊन आहे, सकाळी साडेसातला निघालो तर एवढी ऊन होती. आणि म्हणून म्हटलं चला ऊन आहे तर हे ब्लँकेट वगैरे धुवून घ्यावं, कारण ते खूप खराब झालं होतं. म्हणून आधीच ठरवलं की आज ब्लँकेट धुवून घ्यावं म्हटलं, वरती नेऊन ठेवायचं काम नाही पडणार, खालीच वाळून जाईल. आणि मग ब्लँकेट वगैरे धुतलं आणि त्यानंतर बघा मी रात्रीच नाही का कारले काप कट करून ठेवले होते, कारण की त्यामध्ये मीठ रात्रीच जर चिरून ठेवले आणि त्यात मीठ टाकून ठेवलं तर कडवटपणा कमी होऊन जातो, म्हणून रात्रभर तसंच मिठामध्ये ठेवून देत असते. आणि म्हणून सकाळी ते कारले धुवायला घेतले, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले की ते क कडवटपणाही निघून जाते आणि त्यानंतर तो मिठाचा खारटपणा आहे तोही निघून जाते. आणि सगळ्यात मेन काम असते म्हणजे बिया काढणं, कारल्यामधल्या ते बिया काढून घ्यावं लागतं, ते छान नाही लागत भाजीमध्ये. आणि तेच चाललं होतं. नळाला पाणी आलं होतं, पण म्हटलं चला नळाखालीच धुवून घ्यावं, कारण की मग पाणी गेल्यानंतर मग आणखी प्रश्न पडतो पाण्याचा, आणि साठवायला पाणी एवढं काही नाही आहे, आमच्या दोघा तिघापुरतं आहे ठीकठाक. म्हणून सकाळी सकाळी पहिले अगोदर कारले धुवून घेतले आणि ते सुकले की छान फ्राय होते, फ्राय वगैरे झाले की छानही लागते भाजीला. आणि तेच चाललेलं होतं. आणि मग बघा कारले वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मग घरातले सगळे कामं आवरून घेतली, आंघोळ वगैरे झाली, छान पूजा वगैरे केली. पूजा वगैरे केली, घरामध्ये कसं प्रसन्न वाटत होतं. आणि आता बाकी होता स्वयंपाक. आता स आंघोळ केल्यानंतर मग लागायचं होतं स्वयंपाकाला. आज स्वयंपाकामध्ये काय कारल्याची भाजी बनवायची होती, म्हणून त्यासाठी अगोदर थोडे शेंगदाणे फा म्हणजे भाजून घेतले, शेंगदाणे घातले आणि त्याच का कढईमध्ये मग थोडंसं तेल टाकून कारले फ्राय करते म्हटलं, कारण की कारले फ्राय केले ना तर त्याला की नाही थोडं म्हणजे कडवटपणा अजिबात लागत नाही. आणि भरपूर जणं म्हणतात की कारल्याची भाजी कडू होते, पण माझ्या हातानं तरी नाही होत. मी चांगले त्याला म्हणजे पाणी सोकू देते, अगोदर सकाळी धुवून ठेवत असते आणि पाणी म्हणजे असं हे करते चाळणीमध्ये ठेवून देते, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाते त्यामधले, छान कोरडे कोरडे होतात. आणि मग थोडं तेल टाकून कारले पूर्ण चांगले फ्राय करून घेते आणि छान कडक कडक होऊ देते आणि त्याची भाजी बनवते, मग छान होते. आणि बघा इकडे स्वयंपाकही तयार झाला पूर्ण.
वरण भात भाजी पोळी असं सगळं बनवून घेतलं. कारल्याची भाजी मला आणि आमच्या दोघांनाही आवडते. माझा मुलगाही खातो, पण त्याला त्याचा मूड असेल तर खातो, नाही तर मग राहिलं. असं आहे मुलांचं, तसंच असतात. आणि त्यासाठी वरण भात बनवावंच लागतं. स्वयंपाक वगैरे झाला आणि मग पुन्हा आवरलं आणि त्याला आणायला गेली. ऊन एवढं होतं, सकाळी सांगितलं की साडेसातला सकाळी एवढं ऊन होतं आणि साडेबाराला जायचं होतं, एवढं ऊन होतं, भयंकर ऊन होतं. आणि आज चालत जायचं होतं, कारण की गाडी पण नव्हती. यांनी ड्युटीला गेले होते म्हणून गाडी यांच्यासोबत होती, म्हणून मग गेले. आता काय करा, जावंच लागणार, जायचंच होतं. आणि तिकडनं बघा त्याला घेतलं आणि मग आलो. त्यालाही टोपी वगैरे घालून दिली. आणि त्याच्या गोष्टी काही संपत नाही. दिवसभर शाळे म्हणजे शाळेमध्ये काय झालं सकाळात ते सगळं सांगतो, रस्त्याने सुरू करतो. आणि तिकडने आलो आणि बघा किती घाम आला होता त्याला. मग त्यासाठी येता वेळेस फ्रुटी वगैरे घेऊन आली. मी पण थोडं बसले फॅन लावून, पाणी वगैरे घेतलं. आणि असा होता मग आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा आणि आता बघूयात दिवसभरांचे कामं चालू राहील. आणि एवढं ऊन आहे इथे, त्याच्यामुळे म्हटलं मुलांना काही ना काही थंड लागेलच, म्हणून थंड वगैरे घेऊन आले थोडंसं. तर आमच्याकडे काही फ्रीज वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे येत्या वेळेस बाहेरूनच घेऊन यावं लागतं. आणि त्याचंही चालूच होतं, मम्मी असं झालं, मम्मी तसं झालं. शाळेमध्ये सगळ्या गोष्टी आल्यानंतर सांगायच्या असते आणि चेंज वगैरे करायचंच राहिलं होतं. तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया उद्या. सगळ्यांना बाय.